आता तुम्ही ऐकणार आहात Rushikesh Nikam लिखित Meghana एरंडेच्या आवाजात Chetkinicha Shodh, भाग 8वा. Chetkinicha Shodh. मॅडी आणि टिकू हवेतूनच त्या पक्षाकडे बघत होते. पक्षी ढोलीला सारखा पाय लावत होता. त्याचं छोटंसं पिल्लू मात्र ढोलीत आत जायचा प्रयत्न करत होतं. आपण बघायचं का काय येते? मॅडीने टिकूला विचारलं. नको, आपल्याला काय करायचंय? तो पक्षी काहीतरी खायला वगैरे शोधत असेल. आपण तिथे गेलो आणि तो आपल्यावर चिडला तर? ठीक आहे, मग आपण जाऊया पुढे. मॅडीला टिकूचं म्हणणं पटत होतं. दोघं तिथून तसेच हवेत पुढे उडत उडत निघाले. खाली सारा मात्र झाडाच्या ढोलीत बसली होती. तिला काय करावं कळेना. तिला आता रडू यायला लागलं. कुठून आपल्याला दुर्बुद्धी झाली आणि आपण इथे थांबलो असं तिला वाटायला लागलं. पक्षी झाडाच्या ढोलीवर धडका मारून मारून दमला आणि खाली बसला. बाहेर सगळं शांत झालेलं बघून साराला आश्चर्य वाटलं. तिने हळूच वाकून बघितलं तर पक्षी बाहेर होता, पण थोडा लांब जाऊन बसला होता. पण त्यामुळे झालं असं की त्या पक्ष्याचं पिल्लू जे इतका वेळ लांब बसलं होतं ते झाडाच्या ढोलीजवळ आलं. इतका वेळ त्याची आई झाडाच्या ढोलीवर धडका मारत होती, त्यामुळे त्याला तिथे येताच येत नव्हतं. ते उड्या मारत मारत झाडाजवळ आलं आणि एकदम झाडाच्या ढोलीत शिरलं. पुन्हा पक्षी चिडला आणि मोठ्यानं चित्कारायला लागला. तो परत येऊन झाडाच्या ढोलीवर धडका मारायला लागला. सारा आणखी घाबरली. अरे, तू इथे कशाला आलायस? तुझी आई अजून चिडेल ना, सारा म्हणाली. पण ते पिल्लू साराच्या जवळ येऊन बसलं आणि साराच्या अंगाला अंग घासायला लागलं. त्याच वेळी ते किरकिऱ्या आवाजात काहीतरी सांगायला लागलं. पिल्लाचा आवाज ऐकून पक्षी धडका मारायला थांबला आणि तो पिल्लाचा आवाज नीट ऐकायला लागला. पिल्लू आईला काहीतरी सांगू लागलं. त्याबरोबर पक्षानं झाडाच्या ढोलीत डोकं घालून बघितलं. पिल्लू साराला चिकटून बसलं होतं आणि अजूनही अंग घासत होतं. पक्षी शांत झाला. साराला हे काय चाललंय ते काही कळेना. अरे, तुझी आई शांत कशी झाली? सारा त्या पिल्लाकडे बघून म्हणाली. पिल्लू परत त्याच किरकिऱ्या आवाजात साराच्या अंगाला अंग घासायला लागलं. आता मात्र पक्षी
Sample complete. Ready to continue?